नमस्ते फ्रेंड्स, Manisha's व्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलवर माझ्या सर्व मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता सध्या माझ्या सर्व मैत्रिणींची उन्हाळी वाळवण बनवायची लगबग चालू असेल, माझी पण चालू आहे. तर काल मी साबुदाणा आणि बटाट्याच्या पापड्या बनवल्या, म्हटलं चला तुमच्यासोबत रेसिपी पण शेअर करू. तर इथे मी अर्धा किलो साबुदाणा घेतला आहे. तर दुपारी 2 वाजता मी हा साबुदाणा भिजत घातला बरोबर. तर 2-3 पाण्याने अगोदर साबुदाणा स्वच्छ धुवून घेतला. त्यानंतर स्वच्छ असा साबुदाणा बुडेल इतपत पाणी मी त्यात ओतलं आहे. तर साबुदाणा बुडून वरती 2 ते 2.5 इंच पाणी आपल्याला ठेवायचं आहे. तर संध्याकाळी 8 वाजता आहे ना आपल्याला हे पुन्हा उघडून बघायचं आहे. तर आता रात्रीचे 8 वाजले आहेत आणि मी पुन्हा हा उघडून बघितला तर छान असा भिजला आहे एकदम. हे बघा, एकदम मऊसूत असा भिजला आहे. आता आपल्याला यात कडक असं पाणी ओतायचं, एकदम उकळलेलं कडकडीत पाणी, जवळजवळ एक पातेलं भरून घेतलं आहे मी. तर एवढं पाणी आपल्याला म्हणजे साबुदाणा बुडून वरती पुन्हा 2-2.5 इंच पाणी राहील इतकं आपल्याला ओतून हा भिजू द्यायचा आहे पुन्हा. तर कडकच पाणी ओतायचं, ते पण उकळलेलं, थंड पाणी ओतायचं नाही. आणि हा झाकून ठेवला मी. तर दुसऱ्या दिवशी सकाळी बघते आता. तर हे बघा, एकदम छान मस्त असा हा शिजल्यासारखा भिजला एकदम, कारण आपण रात्री त्यात कडक पाणी ओतलं होतं. आता हा आपल्याला शिजवायची गरज नाही आहे. तर हे बघा, एकदम मऊ झाला आहे. तर अर्धा किलो साबुदाण्यासाठी मी इथे 1 किलो बटाटे घेतलेले आहेत. बटाटे एकदम छान असे मी उकडून घेतले आणि सोलून असे मॅश करून घेतले हाताने. तर जितके शक्य होतील तितके आपल्याला हाताने हे बारीक करून घ्यायचे किंवा किसून पण घेऊ शकता, पण मी हातानेच असे कुस्करून घेतले. आता आपल्याला मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं आहे, मोठं घ्या छोटं घ्या, एवढंच का मोठ्या भांड्यामध्ये लवकर होईल, म्हणजे थोडं थोडं दोन्ही पण घ्यायचं. तर आपल्या प्रत्येकाच्या घरात हे असे ग्लास असतात छोटे मोठे. तर हे जे छोटे ग्लास आहे ना, हे मी 4 ग्लास पाणी पुन्हा कडक असं उकळून घेतलं. आपल्याला या मिश्रणात ओतताना गरमच पाणी ओतायचं आहे, गार पाणी कुठंच आपल्याला वापरायचं नाही आहे. तर हे बघा, तर मी 4 ग्लास पूर्ण पाणी असं उकळून घेतलं पुन्हा. आणि आता हे मी पाणी थोडं थोडं टाकून हे मिश्रण पूर्णपणे मी ते दळून घेणार आहे किंवा त्याची एकदम फाईन अशी पेस्ट तयार करणार आहे. त्यात आपल्याला कुठली गठुळी वगैरे ठेवायची नाही, एकदम मस्त असं दळून घ्यायचं आहे बारीक होईल तितकं. तर अगोदर थोडं फिरून घेतलं मी, नंतर आपल्याला यात कडक पाणी ओतायचं आहे. पण पाणी ओतल्यानंतर आपल्याला पुन्हा चमच्याने ना असं ते पाणी मिक्स करून मध्ये वाफ जाऊ द्यायची आहे, डायरेक्ट झाकण लावायचं नाही, नाहीतर ते पाणी झाकण लावल्यानंतर आपण लगेच मिक्सरचं बटन चालू केलं तर ते अंगावर उडण्याची शक्यता असते, त्यामुळे एवढी आपल्या खबरदारी आपल्याला घ्यायची आहे. तर हे बघा, तर या पद्धतीने मी सर्व मिश्रण असं दळून घेतलं.
होईल तितकी आपल्याला फाईन अशी याची पेस्ट तयार करायची आहे. तर सर्व मिश्रण माझं दळून झाले. मला पूर्ण 4 ग्लास पाणी लागलं आहे. पाणी हे कमी जास्त लागू शकतं, फक्त पेस्ट ना जास्त पातळ नका करू किंवा जास्त घट्ट पण नका करू. मी तुम्हाला दाखवते कशी कन्सिस्टन्सी ठेवायची जेणेकरून आपल्याला याचे पळी पापड घालता येतील. तर खूप सोपी पद्धत आहे आणि इतके झटपट होतात हे पापड, आपल्याला कुठल्याही तेलाचा वापर यात करायचा नाही आहे. तर मी 10-12 हिरव्या मिरच्या घेतल्या, तुम्ही लाल पण घेऊ शकता. तुम्ही उपवासाला जिरे वगैरे खात असाल, कोथिंबीर तर ती पण घालू शकता. पण मी ना इथे फक्त हिरव्या मिरच्या घातल्या आहे आणि मीठ घातलं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे अशी आपल्याला मिरची अशी दळून घ्यायची हिरवी आणि यात मिक्स करायचं. मीठ आहे ना आपल्याला कुठल्याही वाळवणाच्या पदार्थात घालताना थोडं हात राखून घालायचं, नाहीतर जसं जसं तो पदार्थ वाळतो ना तर जुना होतो 4-6 महिन्यांनी, तर त्यात मिठाचा अर्क एकदम असा तीव्रतेने जाणवतो आपल्याला तळल्यानंतर भाजल्यानंतर ते खारट लागतं. तर टाकताना थोडं आळणीच म्हणजे आळणीच ठेवायचं जो काही पदार्थ बनवतोय आपण तो. तर मी इथे एक चमचा असा सपाट आणि वरतून थोडंसं असं मीठ घातलं आहे. तर हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं मी, एकदम व्यवस्थित असं आपल्याला हे फेटून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स कर. हे बघा अशी कन्सिस्टन्सी पाहिजे, घट्ट पण नाही आहे, जास्त पातळ पण नाही. तर आपण आहे ना ताटावरती एक पापड करून बघू. मी तुम्हाला दाखवते पळी पापड म्हणजे कशी त्याची साईज पाहिजे. तर हे बघा थोडंसं पीठ घ्यायचं ताटावरती आणि असं गोल गोल फिरवून घ्यायचं. तर खूप झटपट होतात, एका तासात, एक तास पण नाही लागत. 1.5 किलोच्या पापडांना मला खूप कमी वेळ लागला. एकटी माणूस पण म्हणजे आपण एकटा असलो तरी पण भरभर हे पापड आपण करू शकतो. तर हे बघा हा पापड असा व्यवस्थित होतोय, म्हणजे हे मिश्रण व्यवस्थित तयार आहे. किंवा मग जो काही चमचा आहे त्याला मागच्या बाजूने अशी रेष ओढून बघायची, तर दोन्ही बाजूचे जे आहे मिश्रण ते एकमेकाला ओघळ येत नाही आहे, म्हणजे हे तयार आहे असं समजायचं. तर मी थोडंसं वाटीत पाणी घेतलं आणि त्यात आहे ना 2-3 थेंब तेल टाकलं आहे आणि एक स्वच्छ कपडा घेऊन ज्या पॉलिथिनवरती मला पापड घालायचे आहे तो पुसून घेतला. शक्यतो पळी पापड करायला पॉलिथिनचाच पेपर घ्या, त्याला आहे ना अजिबात चिटकत नाही, खूप मस्त होतात पापड. आणि अशा पद्धतीने भरभर असे आपल्याला थोडं थोडं मिश्रण कागदावरती टाकून पळीच्या बुडाने ना असं गोल गोल फिरवून घ्यायचं. मस्त लहान मोठे तुम्हाला जसे पाहिजे तसे त्या आकारात तुम्ही हे पापड बनवू शकता. पापड आपल्याला जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त जाड पण नाही, असे मीडियम टाकायचे आणि पळीच्या बुडाने असं गोल गोल फिरवायचं. तर झटपट झटपट मी सर्व म्हणजे ऊन याला एकदम कडक पाहिजे, त्यामुळे सकाळी थोडे लवकरच पापड टाकून द्यायचे, म्हणजे दिवसभराचं छान ऊन पापडांना मिळतं. आणि 4-1 वाजेपर्यंत आहे ना एकदम असे आकसून येतात, एकदम सुकून येतात. तर हे बघा सर्व पापड मी अशा पद्धतीने आता भरभर करून घेतले.
तर 3-4 वाजता आहे ना आपोआपच ते असे वाकडे व्हायला सुरुवात होते किंवा त्या पॉलिथिनपासून आपोआपच सुटायला होतात ते असे आणि चिरत नाही, काहीच नाही, एकही पापड चिरत नाही. तुम्ही जर मी सांगितलेलं ह्या योग्य प्रमाणात जर घेतलं ना, सगळं पाणी वगैरे सगळी प्रोसेस जर या पद्धतीने केली ना, तुमचा पापड बिघडणार नाही, चिरणार नाही. इतके टेस्टी खुसखुशीत होतात हे पापड. ह्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, कारण हा माझा स्वतःचा अनुभव आहे. मी नेहमी याच पद्धतीने करते. तर अशा आपल्याला आहे ना 4-5 वाजता पलटवून द्यायचे, म्हणजे आतमध्ये आहे ना जर काही गोळे चिकट असं बटाट्याचं राहिलं ना तर ते पण पटकन सुकून जातं. तर हे बघा, सर्व पापड मी असे या पद्धतीने पलटवून दिले आणि दोन्ही बाजूनी ना मस्त सुकतात. मग रात्रभर पण रात्री काय करायचं, एक कपडा पातळ अंथरून ठेवून द्यायचं त्यावर झाकून. आणि सकाळी पण आहे ना 3 दिवस आपल्याला पापडांना आहे ना कडकडीत असं ऊन द्यायचं 3 दिवस. म्हणजे कसं कुठल्याही वाळवणीचा पदार्थ आहे ना आपण जितकं ऊन देऊ ना तितकं तो टिकतो छान असं. तर आता पापड आपले कडक एकदम कडकडीत वाळले आहेत आणि मी एका टोपलीमध्ये भरले. बघा एकदम मस्त असे पांढरे शुभ्र होतात हे पापड. अजिबात म्हणजे खूप छान पद्धत आहे. या पद्धतीने केली ना पापड अजिबात आपलं मिश्रण वाया जाणार नाही, काहीच वाया एकदम पांढरे शुभ्र असे काचेसारखे ट्रान्सपरंट मस्त पातळ असे हे पापड तयार होतात. फक्त बनवताना थोडे पातळ, जास्त पातळ नका बनवू, नाही तर मग तेलात आहे ना ते लालसर होऊन येतात. तर सर्व पापड असे मस्त सुकलेत. आता आहे ना मी एक तळून दाखवते तुम्हाला कसे झालेत पापड, आपण बघू. पापड तळताना आहे ना अगोदर तेल कडकडीत असं करून घ्यायचं, तापून घ्यायचं आणि नंतर थोडीशी गॅसची फ्लेम कमी करायची, म्हणजे पापड कसा भरभर उठतो आणि लाल पण होत नाही. तर पटकन पलटवायचा. तर हे बघा एकदम पांढरे शुभ्र मस्त खुसखुशीत असे हे साबुदाणा बटाट्याचे पापड आपले तयार झालेले आहेत. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगसोबत. धन्यवाद. Bye bye.